नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. आज मी आणि योगेश टेस्ट करत होतो की लाईव्ह जाणं एकत्र जर असेल तर कसं करायचं. सो आपण असं लाईव्ह दोन माणसं एकत्र येऊन डिस्कशन करू शकतो, इंटरॅक्शन करू शकतो आणि दोन बायका इथे ज्यांना लाईव्ह यायचंय माझ्याबरोबर ते अशा पद्धतीने येऊ शकतात आणि गप्पा मारू शकतात. तर आता आम्ही तुम्हाला एक एक्झाम्पल देतोय. योगेश, आजचा घरातला जेवणाचा मेनू काय आहे?
मेनू जे बायको मला वाढेल ते मेनू असतो.
हा नाही रे, तुला माहिती आहे.
बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजी आहे.
ओके. आणि?
आमरस आहे.
ओके.
आणि पोळी. बाकी नाही माहिती मला.
हा, एवढंच आहे. <laughs> मे बी साधारण भाजी असेल, साधारण आणि हे.
<laughs>
सो मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्या लक्षात आलं का की आपण असं लाईव्ह येऊ शकतो दोन माणसं मिळून.
बाय.
Okay, bye. This was just a testing. आता मला बंद कसं करायचं कळत नाही. हा.